नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
साहित्यरत्न लोकशाहीर Annabhau Sathe यांचे संघर्षमय जीवन आणि त्यांचे महान कार्य जगासमोर आणण्यासाठी त्यांच्या जीवनावर आधारित चित्रपट लवकरच प्रदर्शित केला जाईल, असे आश्वासन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिले आहे. या चित्रपटासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, असेही त्यांनी सांगितले. उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या वतीने आयोजित कार्यक्रमात Annabhau Sathe यांच्या साहित्य खंड क्रमांक ५, ६ आणि ७ चे प्रकाशन करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, Annabhau Sathe यांनी आपल्या लेखणीतून क्रांती घडवली. त्यांचे साहित्य जगातील 22 भाषांमध्ये अनुवादित झाले असून अनेक विद्यापीठांमध्ये त्यांच्या साहित्यावर संशोधन सुरू आहे. ते खऱ्या अर्थाने चालते बोलते विद्यापीठ होते. त्यांनी सामाजिक विषमतेवर प्रहार करून समतायुक्त समाजाची निर्मिती करण्याचे कार्य केले, असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले. Annabhau Sathe यांच्या स्मारकासाठी 25 कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात आले असून लवकरच स्मारकाचे काम पूर्ण केले जाईल, असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी अण्णाभाऊ साठेंना पहिले दलित बंडखोर लेखक असे संबोधले. त्यांनी वंचित, कष्टकरी आणि स्त्रियांच्या व्यथा साहित्यातून मांडल्या, असे शिंदे म्हणाले. या कार्यक्रमाला उच्च व तंत्र शिक्षण मंत्री Chandrakant Pati, विधान परिषद उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.